आता आयुर्वेदामध्ये थायरॉइड किंवा डायबिटीस यामध्ये असं स्पेसिफिक औषध आहे का?
हो आहे, पण आपण जसं म्हणतो आयुर्वेदाबद्दल की थायरॉइड लिहिलाच नाहीये, तो अनुक्त व्याधी आहे, म्हणजे जो सांगितलाच नाही असा व्याधी आहे. त्याचा अभ्यास करण्याची पद्धती त्या व्यक्तीप्रमाणे आम्ही डेव्हलप केलेली, त्या व्यक्तीप्रमाणे विचार करायचा आणि त्याला ड्रगलेस करायचा. काही लोकांना तीन चार महिने औषध द्यायला लागतं, पण ते थायरॉइडवरचं औषध नसतं, त्या व्यक्तीवरचं असतं. डायबिटीसच्या बाबतीत पण असंच आहे. माझ्याकडे केस आलेली होती, त्या बाईंचा जन्म मला आठवतोय त्या एप्रिल महिन्यातला होता. अमेरिकेत त्यांचा मला फोन आला, डॉक्टर आत्तापर्यंत मी दहा जणांची औषधं घेऊन झालेली आहे, तुम्ही मला डायबिटीसवर गोळ्या देणार आहे का? मी अमेरिकेत असते, मी स्वतः पीएच डी केलेलं आहे, मी माझं नियमबद्ध सगळं आयुष्य आहे आणि तरीही माझी शुगर कंट्रोल येत नाही, माझं एच बी वन सी अकराच्या पुढे गेलेलं आहे. म्हणलं ठीक आहे, मी हिस्ट्री घेतो. त्यांनी एक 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 सांगायला सुरुवात केली. मग त्यांना म्हणलं तुम्हाला मायग्रेन होता का? हो होता, पण त्याच्या गोळ्या माझ्या चालू आहेत, मला फक्त तुम्ही शुगरचं द्या. म्हणलं मॅडम माझ्याकडे असं नसतं, आयुर्वेद असं म्हणतो बॉडी ॲज अ होल असा तुम्ही विचार करा की या शरीरामध्ये काय आहे, तुम्ही मला सगळं सांगा. आणि मग त्याच्यात लक्षात आलं की त्या बाईंना मुलबाळच झालेलं नाही, ती प्रक्रिया शरीराची घडलेली नसल्यामुळं या फक्त बुद्धिवादीच राहिल्या. स्तनांना समजा एका दोन बाळांना एक एक वर्ष दूध पाजलं असतं, दोन बाळं नऊ महिन्यापर्यंत वाढतील एवढं गर्भाशय फुगलं असतं, ही सगळी हार्मोन्स जी आहेत ती त्यांची वापरलीच गेली नाही. त्या नुसत्याच मी पीएच डी केलंय, मी नियमबद्ध आहे, मी शिस्तीत आहे, मी पथ्य पाळते, मला तुम्ही डायबिटीस औषध देऊन माझी शुगर कंट्रोल करू शकता का? म्हणलं नाही. मग काय उपयोग तुमचा असं म्हणतील त्या, <laughs> कुणी म्हणेल, पण मी डायबिटीसचं औषध नाही देणार आहे, मी तुम्हाला ड्रगलेस व्हायला शिकवणार. मला रिप्लेस करायचं नाहीये, ॲलोपॅथीच्या ऐवजी आयुर्वेद रिप्लेस नाहीये करायचा, तर मला तुम्हाला शिकवायचं आहे की तुम्हाला शुगर का झाली, नाही तर त्या बाईला एका पिशवी काढल्यामुळे झाली, हिला मुलबाळ न झाल्यामुळं बुद्धिवादी स्वभावामुळे झाली. तसं तिला मार्गदर्शन, तशी तिला औषधं देऊन तिचे दोष निर्हरण झाले. आयुर्वेदात काय म्हणले, मधुमेह निवृत्ती लक्षण, ती निवृत्तीची लक्षणं दिसायला लागली की मी तुम्हाला ड्रगलेस होण्याकरता टप्प्याटप्प्याने तुमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या आधी कमी करणार, मग आयुर्वेदाच्या गोळ्या बंद करून टाकणार आणि मग सांगणार पुढच्या वर्षी आमरस खाऊन मला एच बी वन सी करा, <laughs> पण आमरसात साखर घालू नका, नैसर्गिक आमरस खा आणि मग एच बी वन सी करा.